नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त ताज्या ताज्या मेथीचा आहे ना ठेचा बनवणार आहे. तर जेवतांना तोंडी लावण्यासाठी आपण हा ठेचा बनवणार आहे. जेव्हा तुम्हाला भाजीला काहीच नसेल किंवा भाजीचा कंटाळा आला असेल तेव्हासुद्धा तुम्ही हा ठेचा झटपट बनवू शकतात किंवा बाजारात असंही भरपूर अशा प्रमाणात मेथीची भाजी मिळायला लागलेली आहे. जर तुम्ही अशा प्रकारे ठेचा बनवून खाल्ला ना तर खूप छान मस्त अशी चव येते. आणि पहा, इथे मी मेथीचा ठेचा बनवण्याकरिता सर्वात आधी ना मेथीची भाजी घेतलेली आहे. आता किती जेवढ्या प्रमाणात तुम्हाला इथं मेथीचा ठेचा बनवायचा आहे ना तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही इथं मेथीची भाजी घेऊ शकता. तर इथे मी मेथीची मे मेथीची भाजी ना ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि मगच आपल्याला अशा प्रकारे ना बारीक अशी चिरून घ्यायची. तर आपण मेथीचे भरपूर असे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, पण झटपट असा जर तुम्ही मेथीचा ठेचा करून पाहिलात ना तर खूप छान पटकन ए एक दोन मिनटातच तुमचा हा ठेचा बनवून तयार होतो. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व काही भाजी ना मस्त अशी बारीक चिरून घ्यायची आहे, म्हणजे छान असा आपला जो ठेचा आहे ना खूप छान मस्त असं बनवून तयार होतं. तर आता लगेचच ठेचा बनवायला घेऊयात. तर इथे मी ना पॅनमध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ठेच्यासाठी जेवढं तेल लागेल तेवढं आपल्याला इथं टाकायचं आहे. तर तेल आपलं व्यवस्थित असं गरम झालं की याच्यामध्ये ना मी अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा इथे मी ना जिरं टाकून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला चांगलं तेल गरम करून मग आपल्याला हे दोघंही वस्तू टाकून घ्यायचे आहेत. आणि सोबतच याच्यामध्ये मी ना एक कांदा अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. जास्त बारीकसुद्धा नाही पहा आणि जास्त मोठासुद्धा नाही, मस्त मध्यम असा आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. तर ह्या कांद्यांचा थोडासा हलकासा रंग बदलू द्यायचा आहे, म्हणजे जास्त आपल्याला लालसर करायची नाही आहेत आणि जास्त तुम्ही लाल करून घेतले ना तर मग त्याची चव बिघडेल. तर पहा, एक दोन मिनटानंतर पाहू शकता थोडंसं आपला कांदा परतून झालेला आहे. आणि याच्यामध्ये ना मी हिरवी मिरची आणि लसूणच्या इथं ठेचा टाकून घेणार आहे. तर ह्या हिरवी मिरची आणि लसूण इथे मी कच्चाच वापरलेला आहे आणि कच्चे जे असतात ते थोडंसं मिक्सरला आपल्याला जाडसर भरडसारखं ना एक फिरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान असं मस्त आपल्याला हिरवी मिरची आणि हा लसूणसुद्धा मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि एक बारीक चिरून घेतलेला एक छोटासा टोमॅटो घेतलेला आहे, ते तो देखील आपल्याला मस्त ह्या तेलामध्ये ना चांगलं परतून घ्यायचं आहे. तर पहा, एखाद मिनटानंतर मस्त असं आपलं सर्व काही व्यवस्थित आहे ना तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता लगेचच जी आपण भाजी बारीक अशी चिरून घेतली होती ना ती टाकायची याच्यामध्ये. तर इथं आपण भाजी ना ही बारीक अशी चिरून घेतली, त्याच्यामुळे जास्त वेळ काही लागणार नाही, अगदी एखाद मिनटानंतरच आपली ही भाजी चांगली मस्त शिजून होईल. आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा मी आत्ताच टाकून घेतलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित आपली मस्त हे मीठ आहे ना सगळ्या भाजीला किंवा ठेच्याला लागलं जाईल. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे. तर एखाद मिनटानंतर पाहू शकतात आपली जी काही भाजी आहे तर पहा अशा प्रकारे झालेली आहे, म्हणजे व्यवस्थित अशी शिजूनसुद्धा झालेली आहे. आता आहे ना याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. तर इथं जाडसर असे मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आणि मग त्याचं आपल्याला अशा प्रकारे कूट तयार करून घ्यायचं आहे. तर तीन चमचे मी इथं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित असं या ठेच्यामध्ये ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला हा जो काही ठेचा बनवलेला आहे ना तो आपण झाकण ठेवून शिजवायची अजिबात गरज नाही, कारण की मेथीची भाजी ही अगदी बारीक चिरून घेतलेली आहे आणि खूप पटकन ताजी असल्यामुळे ती लवकर अशी शिजून होते ना, त्याच्यामुळं असंच आपल्याला ही झटपट अशी शिजून होते. तर पहा अशा प्रकारे आपला मस्त मेथीचा ठेचा बनवून असा तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील बनवा मस्त ह्या थंडीमध्ये अशा प्रकारे मेथीचा ठेचा. तर ज्यांना मेथी आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील, खूप छान मस्त अशी ह्या ठेच्याची चव लागते. तर मग ज्या कोणी ताई माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.